हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत समानार्थी शब्द. मित्रांनो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला मराठी हा विषय खूप महत्त्वाचा असतो. त्यामध्ये आपल्याला समानार्थी शब्द हे देखील विचारण्यात येतात. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत 25 समानार्थी शब्द, जे की आपल्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आणि अशाच प्रकारचे प्रश्न TCS, IBPS कंपन्यांमार्फत घेणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला विचारण्यात येतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या AARAMBH EDU TECH या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या PDF आणि इतर प्रकारच्या सर्व अपडेट्स या तुम्हाला मिळत राहतील. त्यामुळे AARAMBH EDU TECH या आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन करा. ठीक आहे, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा, या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द आहे अरण्य. अरण्य या शब्दाचे समानार्थी होतात मित्रांनो जंगल, त्याचबरोबर कानन आणि वन. या तीनही शब्दांचे अर्थ एकच होतात, ते म्हणजे होतात अरण्य. अरण्य म्हणजेच जंगल, कानन आणि वन. त्यानंतर आहे अश्व. अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मित्रांनो घोडा, वारू, वाजी आणि तुरंग. म्हणजेच काय तर अश्व, अश्व म्हणजेच काय घोडा आणि वारू, वाजी, तुरुंग हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे कपाळ. कपाळ याला ललाट, कपोल आणि भाळ हे समानार्थी शब्द आहेत. कपाळालाच ललाट, कपोल आणि भाल असे देखील म्हटले जाते. पुढचा शब्द आहे पहा इच्छा. इच्छा या शब्दाला आशा, अपेक्षा आणि वासना हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर पुढील शब्द आहे किरण. किरण या शब्दाला कर, रश्मी आणि मयूख हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. यानंतर पुढील शब्द आहे गणपती. गणपती या शब्दाला गणेश, लंबोदर, एकदंत आणि चिंतामणी हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर खजिना. खजिना या शब्दासाठी भंडार, तिजोरी, कोश हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरण्यात येतात. त्यानंतरचा शब्द आहे कासव.
कासव या शब्दासाठी कूर्म, कच्छ, कमठ यासारखे शब्द हे समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. मित्रांनो, आपण पाहत आहोत समानार्थी शब्द. समानार्थी शब्द म्हणजेच एका शब्दाला समानार्थी असणारे इतर कोणते शब्द आहेत त्या शब्दांबद्दल आपण आज पाहत आहोत. त्याचबरोबर आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपण आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर बनवत असतो. त्यामुळे जर आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. यानंतरचा शब्द आहे पहा गर्दी. गर्दीला समानार्थी शब्द आहे मित्रांनो दाटी, खच आणि गर्दी. त्यानंतर आहे ढग. ढगला समानार्थी शब्द आहे मेघ, घन आणि अभ्र. म्हणजेच काय तर ढग, ढग, मेघ, घन आणि अभ्र यांचा अर्थ एकच होतो. पुढचा शब्द आहे आनंद. आनंद या शब्दाला संतोष, हर्ष आणि प्रमोद हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर पहा अभ्यास. अभ्यास म्हणजे काय? अभ्यास म्हणजेच व्यासंग, सराव आणि परिपाठ. पुढचा शब्द आहे गरज. गरज म्हणजे आवश्यकता, निकड आणि जरुरी हे तीनही शब्द गरज या शब्दासाठी समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर पुढचा शब्द आहे मित्रांनो क्रीडा. क्रीडा या शब्दासाठी खेळ, मौज आणि मनोरंजन हे शब्द आपल्याला समानार्थी शब्द म्हणून वापरता येतात. त्यानंतर पहा पुढचा शब्द आहे अस्त. अस्त म्हणजे मावळणे. ज्याप्रमाणे आपण सूर्यास्त हा शब्द वापरतो, सूर्यास्त यामध्ये काय येतो मित्रांनो? यामध्ये शब्द येतो अस्त. यामध्ये येतो अस्त. याचाच अर्थ काय होतो तर मावळणे किंवा शेवट होणे. आपण ज्याप्रमाणे म्हणतो की सूर्यास्त झाला, सूर्यास्त यामध्ये काय येतं? अगोदर सूर्य येतो, त्यामध्ये आपण अस्त हा शब्द मिळवतो, त्यातून आपल्याला सूर्यास्त हा शब्द मिळतो. म्हणजेच काय तर सूर्य मावळला म्हणजेच अस्त या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणून मावळणे किंवा शेवट होणे या अर्थाने आपल्याला अस्त हा शब्द वापरता येतो. त्यानंतर पहा पुढचा शब्द आहे मित्रांनो काळोख. काळोख या शब्दाला तिमिर, अंधार, तम हे समानार्थी शब्द आपल्याला वापरता येतात. तिमिर म्हणजे देखील काळोख आणि अंधार म्हणजे देखील काळोख आणि तम म्हणजे देखील काळोख. हे तीनही शब्द आपल्याला काळोख या शब्दासाठी समानार्थी म्हणून वापरता येतात. त्यानंतर पुढील शब्द आहे बळ. बळ म्हणजेच ताकद, शक्ती, जोर आणि सामर्थ्य.
हे समानार्थी शब्द आपल्याला बळ या शब्दासाठी वापरता येतात. त्यानंतर भांडखोर या शब्दासाठी कलागती, कलभांड आणि काळांट ही शब्द समानार्थी शब्द म्हणून आपल्याला वापरता येतात. त्यानंतर आहे विहार. विहार या शब्दासाठी आपल्याला भ्रमण, सहल आणि क्रीडा हे शब्द समानार्थी शब्द म्हणून आपल्याला वापरता येतात. समानार्थी शब्द म्हणजेच एकाच अर्थाचे अनेक शब्द म्हणून आपल्याला विहारसाठी भ्रमर, भ्रमण, सहल आणि क्रीडा हे शब्द आपल्याला वापरता येतात. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे नवरा. नवरा या शब्दासाठी पती, वल्लभ आणि कांत हे शब्द आपल्याला वापरता येतात. त्यानंतर पुढील शब्द आहे प्रवीण. प्रवीण या शब्दाचे समानार्थी शब्द निपुण, हुशार आणि तरबेज असे आहेत. त्यानंतर शेवटचा समानार्थी शब्द पहा डोळा. डोळा या शब्दासाठी चक्षु, नयन आणि लोचन हे समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. हे होते मित्रांनो आजचे समानार्थी शब्द. आपण आज समानार्थी शब्द आज पाहिले आहेत. याच प्रकारे आपण दररोज नवनवीन व्हिडिओसह आपल्या चॅनलवर येत असतो. त्यामुळे चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल त्यासाठी कॉमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ते देखील कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.